रस्ता खाली भेटला आपल्याला, शूटिंग करायला चांगलं भेटेल मग. सो आपण आता घाट सेक्शन उतरतोय.
चप्पल इथे काढू.
ममलेश्वर ज्योतिर्लिंग प्रवेश. चला, मोरया मंगलमूर्ती मोरया. हा, इकडे दाखवतो, इकडचा रस्ता दाखवत आहे. सो आता आम्ही निघालोय उज्जैनच्या नगरीतून. उज्जैन महाकालचं दर्शन तर झालं आमचं, व्यवस्थित मस्त झालं दर्शन. आता आम्ही चाललोय ओंकारेश्वर मंदिर. ओंकारेश्वर मंदिरच्या नंतर मग आम्ही पुढे रिटर्न येणार आम्ही. सो उशीर झालाय कारण की इथे जास्त थंडी लवकर पडते. डिग्री 9, 9, 8 डिग्री पडते. त्यामुळे जेवढं लवकर होऊ शकेल तेवढं लवकर आम्हाला रिटर्न यायचं आहे, असा प्रयत्न करायचा आहे. एक मिनट रुको, पीछे ले लो ना, पीछे लोगे तो मैं अंदर डाल पाऊंगा.
असे माणसं आहे, गाड्या पण व्यवस्थित चालवत नाही. पायावरून गाडी नेमकं माझी सेफ्टी बूट होतं म्हणून मला काय वाटलं नाही. पायावरून काय असं गेल्यासारखं काय वाटलं नाही. फक्त फील झालं की गाडी गेली आहे पायावर, पण काय इंजरी नाही झाली देवाच्या कृपेने. कशी पण गाडी चालवतात. हे बघा, हे बघा, कोणाच्या पायाला लागला, काय लागलं, कोणाला धक्का लागला, आम्हाला त्याचा काय फरक नाही पडत. तुम्ही गेले तेल लावत. सो तुम्हाला मी आता भेटतो गल्लीच्या बाहेर, म्हणजे ह्या हायवेला कनेक्ट झालो मी तुम्हाला कनेक्ट होतो. चला. सो आता आम्ही जे निघालो आहे हायवेतून, गल्ल्या गल्लीतून निघालो बाहेर मार्केटमधून. मार्केट आहे काय माहीत नाही, पण खूप भीड गर्दी होती. पाऊण तास आमचा तिकडेच गेला. सो आता आम्ही निघालो बाहेर. म्हणण्याचा तात्पर्य असं होतं की आता हा आम्ही जॅकेट वगैरे काय घातले नाही, फक्त ग्लव्स घातले आणि टँक बॅग लावले आणि निघालो. बॅग आमचे हॉटेलमध्येच आहे, सर्व हॉटेलमध्येच आहे. आम्ही आता फक्त दर्शन करणार मग निघणार. ओंकारेश्वरचे दर्शन करणार. कालभैरवच्या दर्शनाचं अजून फिक्स नाही आहे की जायचं नाही जायचं. आहे ते 20 किलोमीटर, पण पहिले आमचं जे मोठं मेन ज्योतिर्लिंग टेम्पल आहे ते आहे ओंकारेश्वर. 12 ज्योतिर्लिंगमधले ते दुसरं ज्योतिर्लिंग आहे.
त्या 12 ज्योतिर्लिंगमधलं दुसरं एक ज्योतिर्लिंग आहे ते ओंकारेश्वर. तिथे आमचा पहिले जायचा विचार आहे. त्याच्यानंतर मग आम्ही पुढे की तिकडे जायचं, कालभैरवला जायचं नाही जायचं. जर आम्ही 8-9 वाजेपर्यंत रिटर्न येतोय तर आम्ही कालभैरवाचं पण दर्शन येता येता करून घेणार, तर तेवढं आमच्याकडे वेळ भेटेल. म्हणजे आम्ही रात्रीचा झोपलो की डायरेक्ट सकाळी उठून आम्ही आंघोळ उंघोळ करून निघालो पहाटे. सो आता आम्हाला लागलाय हायवे, 4 लेन हायवे आहे. इथं आम्हाला दाखवत आहे 5 वाजता आम्ही पोहोचणार म्हणून असं दाखवत आहे आम्हाला. तर बघू किती वाजता पोहोचतो. आम्ही प्रयत्न करू 4:30 पर्यंत पोहोचायचा, पण 5 वाजता पोहोचणार असं दाखवत आहे. बापरे, हेवी लोडिंग चालू आहे गाडीमध्ये. लोड किती आहे, लगेच फिरून पलटू शकते. उज्जैनमध्ये आम्हाला खूप वेळ लागला. दर्शन लवकर झाले, मग ते बाहेर निघेपर्यंत आम्हाला पूर्ण उशीर लागला. त्याच्यानंतर मार्केटमध्ये मग आम्हाला उशीर झाला. गाडी आमची अडकलेली होती, बाईक, आणखी तिकडचे लोकल लोकांनी पुन्हा रस्ता जाम करून ठेवून दिलेला होता. कोण कुठून येतं काय समजत नाही, कोण कोणत्या याच्यामध्ये जातं काय समजत नाही, असं सीन होतं. आता मस्त हायवे लागलाय आपल्याला ओंकारेश्वरला पोहोचायला. 5 तासाची जर्नी आहे. उज्जैन बायपासला आता आम्ही चाललोय. आपण उज्जैन बायपास करतोय आता. मस्त आहे, हिरवं हिरवं गार आहे, सर्वीकडे शेतीच शेती आहे. हे बघा, या साईडला शेती, पुन्हा लांब लचक शेती आहे, इथे पण शेती आहे लांब लचक. म्हणजे काय समजतच नाही की केवढी मोठी शेती असणार ही, विचार पण नाही करू शकत. पूर्ण शेती आहे.
115 किलोमीटर राहिले, 3 तास दाखवते आपल्याला. सो आता आग्रा हायवे आपण लेफ्ट घेतोय. 7 किलोमीटर तर आता सरळ जायचं आहे. 7 किलोमीटर आता सरळ चालवायचं आहे. घाट लागलाय ना. अरे बेकार घाट खतरनाक आहे रे हा. हा तुषार, घाट खतरनाक आहे बोललो, खतरनाक घाट आहे, खतरनाक. नागमोडी वळण आहे.
कन्फ्युज आहे.
हा
इकडे जातो ना, इकडे आणा, इकडे येणार.
कन्फ्युजन वाला घाट आहे हा. जरा आरामात चालावं लागेल इकडे. सो तुम्ही पण येताना इथे जरा सावकाश या. हा कन्फ्युजन घाट होता, ॲक्सिडेंटचे चान्सेस जास्त आहे इथे. फास्ट अजिबात चालू नका. ॲक्च्युली सर्व ड्रायव्हरला सर्वांना माहिती असतं की इथं फास्ट चालवायची गरज नाही, पण काही लोकांना असे राईड करायची, असे वाकडे तिकडे गाडी फिरवायची, स्किट करायची हे सवय असते, त्या लोकांसाठी खास आहे. काही असं माझा काही उद्देश नाही आहे लोकांना मन हर्ट करण्याचा. आपला जीव महत्त्वाचा आहे, सो त्याला व्यवस्थित गाडी चालवलेलं बरं, कारण की घरी आपलं कोणतरी वाट बघतोय हा विचार करूनच आपण पुढचा पाऊल उचलायचा.
पण घाटामध्ये आम्हाला उशीर लागतोय. घाट पूर्ण जाम आहे, मोठे हेवी ट्रक्स येतात आहे. हा रोड बनला की टेन्शन नाही, उज्जैनवाला हायवे मस्त होऊन जाईल. रोडचं काम चालू आहे त्यामुळे त्रास आहे. सो आपण आता घाट सेक्शन उतरतोय. बाईकमध्ये आवाज कसा आहे तो मला माहित नाही, कारण की मी वायझर ओपन ठेवला आहे. सफोकेशन सारखं मला वाटत होतं जरा, म्हणून जरा विंडो ओपन ठेवूया. हा आता बरं वाटतंय. बंद ठेवलेलं मी विंडो, आता मला वाटतं मी चालू ठेवली आहे. रस्ता जाम आहे, रस्त्याचं काम चालू आहे, आता सिम्बॉल दाखवत आहे. वाव, का मस्त डोंगर आहे. हा का मस्त डोंगर आहे, एक नंबर. असं वाटतं सप्तशृंगी देवीच्या टेम्पलवरती आपण जातो तेव्हा डोंगर लागतं ना, सेम तसं वाटतंय. एक नंबर डोंगर. आपण रोडाच्या खालती उतरलो. अशा कशा चलो वरती. हा पांडुरंग झालं, थोडंसं राहिलंय, जाम आहे. तो बाईकवाला ना स्वतः जाते ना, मला जाऊ देत आहे. मी तुम्हाला या ट्रॅफिक म्हणून बाहेर निघालो भेटतो. खूप हालत खराब झाली आहे इथे, खूप म्हणजे खूप हालत खराब. जेवढे 1500 किलोमीटर गाडी चालवून त्रास नाही झाला, 1500 पण नाही, 1200 आणि 600 1800 किलोमीटर गाडी चालवून जेव्हा त्रास नाही झाला तेवढा त्रास आता झाला आहे. खूप म्हणजे खूप अतिशय प्रमाणाच्या बाहेर त्रास झाला आहे. सो मस्त हे सुंदर नदी दिसली आहे, ही कदाचित नर्मदा नदी वाटते.
खूप भारी वाटतंय, खूप भारी दिसतंय. गाडी घेऊन जायला अलाउड असतं तर मी मस्त गाडी पण धुवून घेतली असती इथे. बदक अजून आपल्याला 25 किलोमीटर, 25 मिनटं गाडी चालवायची आहे. 13 किलोमीटर राहिले ओंकारेश्वर टेम्पलसाठी. मग त्याच्यानंतर परत इतक्या जाममध्ये गाडी चालवायची आहे परत, जसं आता आलो तसंच. जर कोणता दुसरा रस्ता असेल तर खूपच चांगली गोष्ट की आपल्याला बरं पडेल. हे रायडर लोक चालले. बघा, हा एक ग्रुप चाललाय. आम्हाला माहिती नव्हतं एवढं धूळ असणार, तर आम्ही जॅकेट उघड घालून आलो असतो. पूर्ण धुळेनं भरलोय आम्ही, एवढी माती होती प्रचंड, प्रचंड म्हणजे प्रचंड धूळ. दादा आयडिया देतोय कशी गाडी काढायची, तशी तशी काढतो आता गाडी. हे यांना एक्सपिरियन्स आहे इकडचा, गाडी कशी काढायची ती. आपल्याला नाही आहे इकडे. आपण विचार करतो गाडीला कट लागला, काय झालं. आपण इकडे नवीन आहोत, आपण आउटसाईडचे माणसं, आपण इकडे कुठं भांडत बसणार यांच्याबरोबर. वरना आवाचे सव्वा भाव लावणार, नाही इतना पैसा होता है, इतना आपको देना ही पडेगा. पुन्हा गावाला घेऊन येणार मग इकडे. असे लोक आहे. MPचे लोक इथं गाडी व्यवस्थित चालवत नाही हे मी नोटीस केलं आहे. खास करून फोर व्हीलरवाले. बाईकवाले तर आहेच आहे, फोर व्हीलरवाले पण आहेत तसे जे गाडी व्यवस्थित चालवत नाही.
तो आता आपण पोहोचलोय ओंकारेश्वरला. 4 वाजून 42 मिनिटाला पोहोचलो. नर्मदा घाटी विकास. जा बाबा जा. ओंकारेश्वर तीर्थनगरी आपका स्वागत में. Bus depot. विचार का, हे एवढे सर्व बसेस तिकडून नाही जात असणार, त्या घाटातून नाही जात असणार. नेमका कोणता कोणता रोड आहे ओंकारेश्वरला जायला, उज्जैनला जायला? हे टोल वसूल करणारे लोक आहे. आतमध्ये टाकायची गाडी. ना तुला जायला भेटला ना मला जायला भेटला. साला मंदबुद्धी. काय विचारायचं आहे? काय विचारायचं आहे? पुढे भेटेल ना.
भैया, बाइक पार्किंग कहाँ पर रहती है? बाइक पार्किंग कहाँ पर है? किधर है कार पार्किंग, किधर है भाई? बाइक पार्किंग, कार पार्किंग किधर है? बाजू में ही है क्या?
बाईक पार्किंग.
वो ठीक है, बाइक किधर लगा सकते हैं? कुठे लावायची पार्किंग? भैया, पार्किंग के लिए कहाँ पर लगा है? क्या बोल रहा तो? कितना है पार्किंग का? हाँ, ठीक है. आने के बाद दूंगा तो चलेगा ना? <laughs>
चल चल. काय करायचं? काय करायचं? आता नर्मदा नदीवरती आहे आम्ही. खूप मजा येत आहे. मजा खूप येत आहे. दर्शन मस्त झाले. आता आम्ही चाललोय आमच्या परतीचा प्रवास उज्जैन. हात अंदर ले लो हात. प्रसाद पकड, प्रसाद पकड.